आता हे छान तडतडले की नमस्कार मैत्रिणींनो, नेहाज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण मिनी dhokala कसा बनवायचा ते बघणार आहे. एकदम इन्स्टंट आणि फटाफट अशी आजची आपली रेसिपी आहे, 5 ते 10 मिनिटात होणारी, जी तुम्ही तुमच्या सकाळच्या ब्रेकफास्टला वगैरे बनवू शकता, मुलांच्या टिफिनला पण देऊ शकता. एकदम छोटे छोटे आपले मिनी आणि हेल्दी असे ढोकळे होणार आहेत, कारण त्यात आपण भरपूर प्रमाणात भाज्या टाकणार आहे. चला तर मग मिनी ढोकळ्याची रेसिपी बनवायला घेऊया. पण त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनल नवीन असाल, अजून माझ्या चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर खाली लाईक शेअर सबस्क्राईबचं बटन आहे ते क्लिक करा. त्याच्यामध्ये बेल आयकनचं बटन आहे ते क्लिक करा, म्हणजे याच्या पुढचे माझे जे जे नवनवीन व्हिडिओ येतील त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येत जाईल. ढोकळ्यासाठी आपण ही एक वाटीभर चण्याची डाळ 4 तास भिजत घातलेली आहे. छान भिजली आपली डाळ, बघू शकता तुम्ही. आता हे पाणी आपण काढून स्वच्छ धुवून घ्यायचे. सर्व डाळ मिक्सरच्या भांड्यात काढून घेते मी वाटायला. पाणी आपल्याला जास्त आधी टाकायचं नाही आहे. सर्व डाळ काढून घेतली मी भांड्यामध्ये. आता याच्यात आपल्याला 4 चमचे दही टाकायचे आहे. 4 चमचे दही टाकल्यावर आपल्याला हे अर्धा कपच पाणी होतं आहे, ते जास्त नाही, कारण आपल्याला घट्टच करायचं आहे बॅटर, जास्त पातळ बॅटर करायचं नाही आहे. छान अशी पेस्ट करून घेतली आपण बारीक एकदम. ह्या भांड्यात काढून घेऊया. असं सर्व बॅटर आपलं वाटून झालं आहे. असं घट्टच ठेवायचं आहे त्याला. त्याला छान 2 मिनटं आपल्याला फेटून हलकं करायचं आहे, म्हणजे आपला dhokala छान हलका आणि फ्लफी होतो. जेवढं तुम्ही हलवाल तेवढी त्यात हवा भरते, त्या हवेने एकदम सॉफ्ट होतो dhokala. असं 2 मिनटं आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे. छान 2 मिनटं आपण त्याला हलकं करून घेतलं आहे. आता ह्याच्यात मी हा अर्धा इंच आलं किसले ते टाकते आणि एक हिरवी मिरची बारीक कापली ती टाकायची. अर्धा चमचा मीठ टाकते, छोटा अर्धा चमचा हळद टाकते.
एकदम थोडीशी साखर टाकते चवीसाठी. ह्या सर्व भाज्या कापून घेतल्या आहेत मी. शिमला मिरची घेतली छोटी अर्धी, हा टोमॅटो घेतला आहे एक छोटा, हे मटार घेतले, गाजर घेतलं आहे किसून एक छोटंसं. पाणी उकळायला ठेवल्यावर आणि पाण्याला उकळी आल्यावर आपल्याला ही स्टेप करायची आहे. हे इनोचं एक पॅकेट टाकते मी, इनो फ्रूट सॉल्ट आहे, ब्लू आणि ग्रीन दोन फ्लेवरमध्ये असतात. मी ग्रीन कलरचा घेतला आहे. त्यात थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. इनो टाकल्यावर आपल्याला लगेचच मोल्डमध्ये आपण ज्या तेल लावलं आहे भांड्यांमध्ये टाकायचं आहे हे मिश्रण. सर्व मिक्स करून घेते व्यवस्थित. छान इनो टाकून मिक्स करून घेतलं आहे मी. आता हे आपण एक एक वाटी घ्यायची आहे, ग्रीस लावलेली तेल लावलेली वाटी घ्यायची एक एक, आणि त्यात अर्धी अर्धी वाटीच आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे आपलं ढोकळे फुलणार आहेत तेव्हा फुलायला त्याला जागा ठेवायची आहे. एक एक चमचा टाकते मी. असा डाळीचा चमचा तुमच्याकडे असेल तर तोच घ्या, म्हणजे आपल्याला छान फेटायला पण मिळतं आणि घालायला पण व्यवस्थित मिळतं. मापाने थोडी थोडी जागा ठेवली आहे मी. आता हे थोडंसं माझं उरलं आहे ते मी वेगळ्या प्लेटवर घालणार आहे का. आता ह्या वाट्या आपण तापलेल्या पाण्याच्या कुकरमध्ये लावूया लाईनीमध्ये सर्व. जसं माझा कुकर मोठा आहे म्हणून याच्यात 6 वाट्या राहणार आहेत, खाली 3 आणि वर 3. त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि हाय फ्लेम करून 10 ते 12 मिनटं आपल्याला स्टीम करून घ्यायचे आहेत. आता हे थोडंसं राहिलं आहे ते मी ह्या प्लेटमध्ये तेल लावले त्याच्यामध्ये टाकून घेते सर्व. एक छोटासा प्लेटमध्ये बनवणार आहे मी. आता हे सर्व घातले या प्लेटमध्ये मी. दुसरा टोप ठेवला आहे त्याच्यात ठेवते. ह्याला पण 10 मिनटं आपण स्टीम करून घ्यायचं आहे, 10 ते 12 मिनटं. 10 ते 12 मिनटं झालेत, ढोकळे आपले छान झाले स्टीम. अशी सुरी आपली साफ आली आहे, म्हणजे छान झाले. आता गॅस बंद करूया. असे आपले गरमागरम मिनी ढोकळा रेडी आहे. एकदम स्पॉन्जी आणि सॉफ्ट झालं आहे. ढोकळ्याला तडका द्यायला मी हे 2 चमचे तेल ठेवले तापायला. त्यात आपल्याला 1 चमचा मोहरी टाकायचे. मोहरी छान तडतडायला द्यायची. मोहरी छान तडतडली की गॅस बंद करून त्यात हिंग टाकायचं आहे छोटा चमचा. आणि ही कढीपत्त्याची पानं टाकते मी. अशी गरमागरम फोडणी आपल्याला ह्या ढोकळ्यावर घालायची आहे.
थोडंसं असं नारळाचं चव टाकते मी. अशी आपली वाटी dhokala recipe रेडी आहे. टिफिनला, सकाळच्या ब्रेकफास्टला तुम्ही बनवू शकता. कशी वाटली तुम्हाला ही रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की कळवा.